नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत vegetable pulao. त्याच्यासाठी लागणारं साहित्य फरसबी, मटार, कॉर्न, गाजर, फ्लॉवर, पनीर, शिमला मिरची व बटाटा. प्रथम तेलामध्ये सर्व भाज्या त्याचा रंग लाल होईपर्यंत थोडंसं तळून घ्यायचे आहेत. तळून झालेल्या भाज्या एकत्र करून त्यांना मॅरिनेशनसाठी तयार करायचं आहे. मॅरिनेशनसाठी लागणारं साहित्य शाही बिर्याणी मसाला, गरम मसाला, हळद, मसाला, मीठ, दही, हिरवं वाटण व खडे मसाले. प्रथम दही टाकून शाही बिर्याणी मसाला टाकायचा आहे, हिरवं वाटण, हळद, मसाला व मीठ व थोडासा गरम मसाला टाकून हे सर्व मिश्रण एकजीव करायचं आहे व मॅरिनेशनसाठी अर्धा तास ठेवायचं आहे. व्हेज पुलावसाठी आपण अडीच किलो बासमती राईस घेतलेला आहे. तो स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत ठेवायचा आहे पाण्यामध्ये व गरम पाण्यामध्ये ऐंशी टक्के शिजवून घ्यायचं आहे. शिजवून झाल्यानंतर त्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. तांदूळ शिजल्यानंतर फोडणीसाठी तेल गरम करून त्याच्यामध्ये सर्व खडे मसाले टाकायचे आहेत. खडे मसाले परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये चिरलेला कांदा घालून परतवून घ्यायचा आहे, तो सोनेरी कलर होईपर्यंत. नंतर त्याच्यामध्ये तयार केलेलं हिरवं वाटण टाकायचं आहे.
कांदा व हिरवं वाटून परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये शाही बिर्याणी मसाला टाकायचा आहे. शाही बिर्याणी मसाला हा आपल्याला पन्नास ग्राम इतका टाक घालायचा आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर हळद, हळद टाकल्यानंतर ते परतवून घ्यायचं आहे व त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. मसाले करपू नये म्हणून त्याच्यामध्ये एक पेला पाणी ओतायचं आहे व सर्व शिजलेल्या भाज्या, मॅरिनेट केलेल्या सर्व भाज्या आपण मॅरिनेट केलेल्या भाज्या घालून ते परतवून घ्यायच्या आहेत पुन्हा व त्यामध्ये शिजलेला भात घालून पूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे. त्याच्यावर ते वरतून मक्याचे दाणे, मनुका व कोथिंबीर घालून सर्व करायला तयार आहे आपला vegetable pulao.